नमस्कार, रेकी कोर्सच्या या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण गेल्या भागामध्ये एक चिन्ह पाहिलं, सिम्बॉल पाहिलं रेकीचं, आणि ते होतं चोकुरे. आणि आज आपण दोन चिन्ह पाहत आहोत आणि मग आपण पुढच्या व्हिडिओपासून त्या चिन्हांचा वापर कसा करायचा, त्या सिम्बॉल्स कसे वापरायचे आपण रेकी करताना, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आज आपण पाहतो आहे पहिलं चिन्ह सेहेकी, SEI HE आणि की, सेहेकी. हे तीन अक्षरांपासून एक शब्द तयार झालेला आहे. याच्यामध्ये सेचा अर्थ असा होतो की अस्तित्वात येणं, हेचा अर्थ असा होतो समतोल किंवा बॅलेन्स, आणि की म्हणजे हा रेकीमधला की आहे ते म्हणजे ऊर्जा. आपल्याला शरीरामधली एखादी ऊर्जा समतोल करायची असेल, बॅलेन्स करायची असेल तर त्यावेळेला आपण सेहेकी चिन्ह वापरतो. आणि चोकुरे आणि सेहेकी हे दोन चिन्ह जे आहेत ही रेकीमध्ये अतिशय महत्त्वाची मानली जातात, कारण की ते सुरुवातीची चिन्ह आहेत, त्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. आणि जास्तीत जास्त जे चिन्ह, जे सिम्बॉल्स वापरले जातात त्यापैकी हे दोन चिन्ह आहेत, सेहेकी आणि आपण आधी पाहिलं ते चोकुरे. हे सेहेकी चिन्ह जे आहे हे कसं काढायचं हे आत्ता आपण पाहूया. हा आहे रेकीचा दुसरा सिम्बॉल ज्याचं नाव आहे सेहेकी. हा सिम्बॉल जो आहे तो अशा प्रकारे ड्रॉ करायचा आहे. एक साधारणपणे मानवी चेहऱ्याचं भास या सिम्बॉलमधून आपल्याला दिसतो. सेहेकी. परत आपण पाहूया. सेहेकीचा आकार हा असाच आला पाहिजे. याची देखील प्रॅक्टिस जितकी शक्य आहे तेवढी जास्त तुम्ही करा. तर अशा प्रकारे आपल्याला सेहेकी चिन्ह काढायचं आहे. सेहेकी चिन्हाचा वापर आपण एखादी गोष्टीला आपण अस्तित्व देण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी, ती गोष्ट बॅलेन्स करण्यासाठी आपण वापर करतो. आपण एक नेहमी उदाहरण पाहतो की शरीरामध्ये ताप आला असेल तर तापाला आपण बॅलन्स करतो. कशामुळे बॅलन्स करतो? आपण डोक्यावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवतो, बरोबर ना? किंवा पूर्ण अंग जे आहे ते आपण पाण्याने पुसून घेतो. आपण काय केलं? उष्णता याला बॅलन्स केलं, आपल्या शरीरानुसार उष्णता कमी केली म्हणजे आपलं शरीर जे आहे ते बॅलन्स झालं. अशा अनेक गोष्टींसाठी म्हणजे आपल्याला सेहेकी चिन्ह वापरायचं असतं. सेहेकी हे शीततत्वाचं आहे आणि चोकुरे हे उष्णतत्वाचं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या दोघांचा जो फरक स्पष्ट करा ते आपण पाहणार आहोत. तर हे सेहेकी चिन्ह आपल्याला चोकुरेच्या नंतर लगेच वापरायचं असतं. याच्यामुळे चोकुरेची आणि सेहेकीची जी काही एनर्जी आहे ती आपल्या शरीरामध्ये बॅलेन्स होत असते. आणि पुढचं चिन्ह आहे तिसरं चिन्ह, जे ह्या कोर्समधलं किंवा आपल्या व्हिडिओमधलं हे शेवटचं चिन्ह आहे, शेवटचा सिम्बॉल आहे आणि तो आहे रिव्हर्स चोकुरे. आपण चोकुरे कसा काढला आठवतो?
एक अशी रेष काढायची आहे. अशा प्रकारे सिम्बॉल हा ड्रॉ करायचा असतो आणि जवळपास 3.5 सर्कल झाले का तो सिम्बॉल पूर्ण होतो. याला म्हणतात चोकुरे.
असा आपण चोकुरे काढला होता. याच्या बरोबर मिरर इमेजमध्ये आपल्याला रिव्हर्स चोकुरे काढायचा असतो. कसा काढायचा ते आपण पाहूया.
आहे तिसरा सिम्बॉल ज्याचं नाव आहे रिव्हर्स चोकुरे. तुम्ही चोकुरे कसा काढायचा ते पाहिलं. यामध्ये चोकुरे हे जे चिन्ह आहे हेच आपल्याला मिरर इमेजमध्ये काढायचं आहे. याला रिव्हर्स चोकुरे असं म्हणतात. आपण शरीरामध्ये सिम्बॉल्सची जी काही शक्ती आहे ती शक्ती दिल्यानंतर त्याला लॉक करण्याचं काम एका अर्थाने हे रिव्हर्स चोकुरे करतात. त्यामुळे चोकुरे, सेहेकी आणि मग रिव्हर्स चोकुरे हे सिम्बॉल्स आपल्याला ॲप्लाय करायचे असतात. परत एकदा आपण प्रॅक्टिस करूया रिव्हर्स चोकुरेची. हे रिव्हर्स चोकुरे जे सिम्बॉल आहे याचे देखील तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण की आपल्याला हे सिम्बॉल खूप ठिकाणी वापरायचं असतं.
तर अशा प्रकारे आपल्याला रिव्हर्स चोकुरे काढायचा आहे. रिव्हर्स चोकुरेचा अर्थ असा होतो की आपण ती गोष्ट लॉक केली, म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला रेकी दिली, त्या रेकीची एनर्जी दिली, त्या रेकीची एनर्जी पुन्हा बाहेर येऊ नये किंवा ती त्याच्यामध्ये कायमस्वरूपी राहावी यासाठी रिव्हर्स चोकुरेने आपण त्या एनर्जीला लॉक करतो. उदाहरणार्थ आपण एखादी गोष्ट भरतो एखाद्या पेटीमध्ये आणि ती पेटी उघडू नये किंवा त्यातल्या वस्तू परत बाहेर येऊ नये, आपण त्याला काय करतो, कडी लावतो किंवा टाळा लावतो, आपण त्याला लॉक करतो. त्याच पद्धतीने ती एनर्जी जी आत्ता आपण दिलेली आहे ती एनर्जी पुन्हा येऊ नये किंवा ती डिस्टर्ब होऊ नये किंवा ती निघून जाऊ नये यासाठी रिव्हर्स चोकुरेचा वापर केला जातो. फार कमी ठिकाणी रिव्हर्स चोकुरेबद्दल बोललं जातं, आपल्या व्हिडिओमध्ये आपण बोलतो आहोत. तर हे दोन चिन्ह अतिशय महत्त्वाचे आहेत, सेहेकी आणि रिव्हर्स चोकुरे.
सेहेकी चिन्ह जे आहे, तुम्हाला एखादी गोष्ट जेव्हा निर्माण करायची असेल किंवा तुम्हाला सुरुवात करताना जसं आपण पाहिलं की चोकुरे आपण पाहिलं, तसं तुम्हाला ते क्रिएटच करायची. म्हणजे तुमच्यासमोर एखादा काहीतरी व्यवसाय आहे, तुमच्यासमोर त्या आयडिया आहेत, तर तो सुरू करण्यापूर्वी किंवा एखादं तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे, ते पुस्तक लिहिण्यापूर्वी आपण त्याला अस्तित्व देतो ना, या वेळेला सेहेकीचा वापर केला जातो. ज्या ज्या वेळेला नवीन क्रिएटिव्हिटी तुम्हाला करायची आहे त्या त्या वेळेला आपल्याला सेहेकीचा वापर करायचा आहे. तुम्हाला एखादं गाणं गायचं आहे, त्याच्या अगोदर सेहेकी आपण जर तो सिम्बॉलचा वापर केला, ते सेहेकी चिन्ह आपण हिलिंग स्वतःला घेतलं तर आपलं गाणं उत्कृष्ट होतं. कारण की गाणं म्हणताना आपण प्रत्येक वेळेला काय आणतो, क्रिएटिव्हिटी आणत असतो. यासाठी म्हणून अतिशय प्रभावी, अतिशय महत्त्वाचं आणि तितकंच सर्व समावेशक आणि सर्वांना जमण्यासारखं आणि सर्वांकडून ह्या चिन्हाला आपोआप एक सिद्धी मिळालेली आहे आत्तापर्यंत. म्हणून ह्या दोन्ही चिन्हांना म्हणजे तीनही चिन्हांना विशेष महत्त्व आहे रेकीमध्ये. त्यासाठी आपण चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे, चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे हे तीनही चिन्ह जे आहे त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आधी तुम्ही प्रॅक्टिस केली असेलच, करता आहात की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या दोन चिन्हांची प्रॅक्टिस पुढचे 2 दिवस मजबूत करा, कारण की नंतर आपण ती चिन्ह कशी वापरायची आहेत आणि त्याच्या माध्यमातून स्वतःला हिलिंग कसं घ्यायचं आहे, आणि एवढंच नव्हे तर त्या चिन्हांचं ॲट्युनमेंट कशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे, ह्या सगळ्यांचा उलगडा येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. लक्षात घ्या की रेकीमध्ये या युनिव्हर्सची शक्ती आहे ना, त्याप्रमाणे रेकीची शक्ती कुठे सामावलेली आहे तर सिम्बॉल्समध्ये सामावलेली आहे. तुम्ही कोणाला सांगितलं का मी रेकी शिकलो किंवा शिकले, तुम्हाला पहिला प्रश्न विचारतात की तुला कोणते कोणते सिम्बॉल माहिती आहेत. ही पहिली लेवल आहे. पहिल्या लेवलमध्ये 3 सिम्बॉल आहे. खरं पाहता पहिल्या लेवलला एकही सिम्बॉल शिकवला जात नाही, पण आपण शिकवतो आहोत, कारण की मला खूप आपल्याकडून जे मेसेज आलेले आहेत की खूप शिकायची इच्छा होती परंतु काही कारणास्तव जमलं नाही, आणि मला जास्त प्रमाणात वाईट तेव्हा वाटतं की काहींनी असे मेसेज केले ते दाखवणं चुकीचं आहे. तुम्ही कमेंट पाहू शकता की पैशाअभावी आम्हाला शिकता आले नाही. ज्ञान आहे आणि ज्ञानापासून कोणीही वंचित राहता कामा नये असं आम्हाला वाटलं, म्हणून मी आणि माझ्या टीमने विचार केला की आपण रेकीचा कोर्स शिकवायचा आहे. आणि निश्चित सांगतो, खात्रीपूर्वक सांगतो का रेकी शिकल्यानंतर तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळं छान वळण येतं, आपल्या जीवनाला एक वेगळं कलाटणी मिळते आणि आपण त्या एनर्जीमध्ये दिवस रात्र राहतो. जेवढं म्हणून पहिल्या लेवलचं मला सांगण्यासारखं आहे, जेवढं मला माहिती आहे ते सर्व ह्या कोर्सच्या माध्यमातून सांगणार आहे. आधी आपण हा सगळा कोर्स पूर्ण करायच्या मागे लागूया आणि मग त्याच्यातले जे बारकावे बारकावे आहेत ते सगळे आपण अभ्यासणार आहोत.
दिनांक 29 आणि 30 एप्रिलला आपण मोटिवेशनल मेडिटेशन नावाचं एक सेशन घेतो आहे. 2 दिवसाचं सेशन आहे, झूम लाईव्ह असणार आहे. तर त्या संबंधित तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ह्या क्रमांकावरती संपर्क करा. त्याच्यामध्ये सर मला मेडिटेशन करायचं आहे पण जमत नाही, सुरुवात कुठून करायची, कशी करायची, ध्यान करणं म्हणजे डोळे फक्त बंद करणं का, मी ओम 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 म्हणणं म्हणजे ध्यान करणं का, त्याचा परिणाम कसा माझ्या शरीरावर होतो, या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला त्याच्यामधून हिलिंग देखील मिळणार आहे. अतिशय प्रभावी ते वर्कशॉप असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की तुम्ही इच्छुक असाल आणि ध्यान म्हणजे मेडिटेशनला सुरुवात कुठून करायची याविषयी तुम्हाला समजत नसेल तर नक्की तुम्ही वर्कशॉप अटेंड करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. मी एक सांगेल की तुम्ही ह्या तीनही चिन्ह जी आहेत ती 100, 200, 300 वेळा चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे, चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे ड्रॉ करा आणि ते पवित्र सिम्बॉल्स आहेत. त्यामुळे तुम्ही ज्याच्यावर ड्रॉ करणार आहात ते कुठल्याही रद्दीमध्ये टाकू नका, कुठे फेकून देऊ नका. शक्य झालं तर ते कुठेतरी निर्माल्यामध्ये टाका, कुठल्या तरी नदीमध्ये, खाडीमध्ये तुम्ही समर्पित करा किंवा घरामध्ये ठेवा, पण तुम्ही कुठेही टाकू नका. ते पवित्र चिन्ह आहेत. रेकीचे चिन्ह, रेकीचे सिम्बॉल्स काढून दाखवायचे नसतात, पण आपण सगळ्यांना समजावं म्हणून ते सांगत आहोत, दाखवत आहोत. प्रॅक्टिस मजबूत करा, बघा तुम्हाला त्याची सिद्धी प्राप्त होणार, 100% प्राप्त होणार आणि तुम्ही चांगले उत्तमातले उत्तम रेकी हिलर बनणार आहातच. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रेकीच्या पुढच्या भागामध्ये हे चिन्ह कशी वापरायची ते आपण पाहणार आहोत. All the best.